नमस्कार, मी राजश्री गोसावी. The Walwa Kranti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
पलूस शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इंधन दरवाढिच्या निषेधार्थ जनतेमध्ये जनजागृती म्हणून सायकल मोर्चेचे आयोजन शहराध्यक्ष अमित बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पलूस शहरातून सायकल रॅलीचे आयोजन करत पलूस तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. वंचितचे युवा नेते राजेश गायकवाडे म्हणाले की केंद्र सरकारने पेट्रोल, डिझेल आणि घरगुती गॅसवर जीएसटी कर प्रणाली आकारून तात्काळ इंधनाच्या किमती कमी करून देशातील जनतेला दिलासा द्यावा. तसेच महाराष्ट्र शेजारील गुजरात, गोवा, कर्नाटक या राज्यात पेट्रोल, डिझेल, गॅसच्या किमती स्वस्त आहेत. मात्र यांच्या तुलनेत राज्यात महागाई जास्त असल्याने एक प्रकारे राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार राज्यातील जनतेची लूट करत असल्याचा आरोप गायकवाडे यांनी केला. शिराळ्याचे किरण कांबळे म्हणाले की याची केंद्र आणि राज्य सरकारने तात्काळ दखल घेत इंधन स्वस्त करण्यासाठी योग्य ती भूमिका घ्यावी, अन्यथा या आंदोलनाची तीव्रता आणखी वाढवण्यात येईल. स्वागत विनीत कांबळे यांनी केले. यावेळी विशाल कुरणे, रोहन धुमाळे, प्रशांत कोळी, डॉक्टर राजेश साठे, अमोल गायकवाडे, अमीर मुल्ला यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यावेळेला 80 रुपयेपर्यंत मॅक्झिमम पेट्रोलच्या किमती वाढलेल्या आहेत. मात्र आज 38 रुपये प्रति बॅरलच्या हिशेबाने आज इंधन आपल्याला इनकमिंग येत आहे. आणि ह्याच्यावरचा प्रोसेसिंग टॅक्स जर बघितला तर 62-63 रुपयेपर्यंत पेट्रोल महाग झालं पाहिजे, इथंपर्यंत आम्ही मान्य करतो. मात्र चुकीच्या पद्धतीनं ज्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारनं टॅक्स आकारलेला आहे, आज इंधनाच्या प्रोसेसिंग फीच्या नंतर 24 रुपये दर हा केंद्र सरकारचा टॅक्स म्हणून आकारला जातो. त्याच पद्धतीनं 30 रुपये दर हा राज्य सरकारचा आकारला जातो आणि तो टॅक्सचा दर जर कमी केला तर 54 रुपये हा टॅक्समध्ये दर कमी होऊ शकतो. मात्र सर्वसामान्य जनतेची मतं मागून हे केंद्राचं सरकार असेल किंवा राज्याचं सरकार असेल, जे सत्तेमध्ये बसलेलं आहे त्यांच्या डोळ्यावरती एक धुंदी आलेली आहे आणि त्या धुंदीच्या माध्यमातून जनतेचं, गोरगरिबांचं, सर्वसामान्यांचं काय हाल चाललंय ह्याच्याशी ह्या सरकारांना काहीही मतलब नाहीये. सरकार मात्र महागाई वाढवत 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 निघालेलं आहे. ज्या वेळेला एखाद्या डिझेलचा 1 रुपया वाढला जातो त्याला प्रत्येक गोष्ट ही ट्रान्सपोर्ट होत येत असते. ही तुमच्या डोक्यावरची टोपी असेल, अंगातला शर्ट असेल, तुमच्या हातातला मोबाईल असेल, हा या ठिकाणावरून त्या ठिकाणावरती जात असताना ज्या वेळेला इंधनामध्ये दरवाढ होते त्यावेळेला त्याचा ट्रॅव्हलिंगचा टॅक्स वाढवला जातो, ट्रॅव्हलिंगचे दर वाढवले जातात आणि अशा पद्धतीनं प्रत्येक जीवनावश्यक वस्तू ही रोजच्या रोज महाग होत असते.
तर ह्या शासनाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज या सायकल रॅली, जनजागृती रॅली जी आयोजित केलेली आहे या माध्यमातून एवढाच इशारा देतो. इथल्या प्रशासकीय व्यवस्थेलाही आमचं सांगणं आहे की आमच्या ज्या भावना आहेत ह्या भावना राज्य आणि केंद्र सरकारकडे आपण आपल्यामार्फत पाठवण्यात याव्यात आणि केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल त्यांनी स्वतःजवळचे जे टॅक्स आहेत ते कमी करावेत. पेट्रोल असेल, डिझेल असेल, गॅस असेल हा GSTमध्ये आणावा आणि इतर राज्यांच्या तुलनेमध्ये या महाराष्ट्रामध्ये कमी दरामध्ये गॅस, पेट्रोल आणि डिझेल हा मिळाला पाहिजे. हे जर आमची त्वरित मागणी मान्य नाही झाली तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पलूस तालुकाच नव्हे तर येत्या काळामध्ये या जिल्ह्यातील सर्व तालुके, जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तीव्र असं जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा मी या ठिकाणी देतो. त्याच पद्धतीनं आज 1 जानेवारी आहे, भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाला 202 वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. त्या शौर्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या सर्व शिलेदारांना माझी विनंती आहे की नवीन वर्षाच्या मी आज तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ह्या वर्षामध्ये जनतेच्या हितासाठी फक्त आपण लढायचं आहे, एवढीच भूमिका आपण डोक्यामध्ये ठेवून इथून पुढे निघून जायचं आहे.